खायला अतिशय क्रंची, क्रिस्पी आणि कुरकुरीत असे स्नॅक्स होतात. लहान मुलांना एकदा बनवून दिले तर दुकानातले चिप्स वेफर्स खाणे विसरून जातील. घरामध्ये सहज अवेलेबल असणाऱ्या एक ते दोन साहित्यामध्ये आपण हे स्नॅक्स बनवलेले आहेत. आवाजावरून तुम्हाला समजलेलंच असेल हे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत आणि करायलाही जास्त वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा जिरा आणि ओव्याची मिक्सरला भरड करून घेतलेली होती, ती भरड एक चमचा घालायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि गरम तेल घालायचं आहे आपल्याला कडकडीत दोन चमचे. तेल आपलं कडकडीत गरम आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पिठाला मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर हाताने या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण तेल आपल्या पिठाला लागले गेलं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर वापरलेली आहे, हवं तर तुम्ही स्किपही करू शकता. व्यवस्थित आपला असा घट्टसर गोळा मळून तयार आहे. कॉटनच्या कपड्याने एक दहा मिनटं झाकून ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर गोळा आपल्याला पुन्हा एक दोन मिनटं मळून घ्यायचा आहे पोळपाटावरती आणि त्याचे व्यवस्थित असे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जसं आपण चपातीला उंडा बनवतो त्या पद्धतीने आपण उंडे तयार करून घेणार आहोत. या पूर्ण कणकेमध्ये माझे एकसारखे असे चार उंडे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता व्यवस्थित असे गोल उंडे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पोळपाटावरती आपण पीठ लावून आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटून घेणार आहोत. मी फक्त चपातीपेक्षा थोडासा मोठा उंडा घेतलेला आहे, जेणेकरून पोळपाटभर आपला उंडा लाटला जाईल. इथे बघू शकता पीठ लावून व्यवस्थित असं चारही बाजूने आपल्याला एकसारखी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये किंवा कडेला अजिबात जाडसर ठेवायची नाही, एकसारखी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपले स्नॅक्सही एकसारखे व्यवस्थित तळले जातील आणि क्रिस्पी होतील. व्यवस्थित अशी आपली बघू शकता कशी पातळ आपली पोळी लाटून तयार आहे. नंतर आपण पोळीच्या कडेच्या बाजू काढून घेणार आहोत आणि चौकोनी भाग तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपले स्नॅक्स व्यवस्थित असे तयार होतील. इथे बघू शकता याप्रमाणे आपण सगळे भाग काढून घ्यायचे आहेत कडेचे, चौकोनी भाग तयार करायचा आहे. व्यवस्थित तुम्हाला हवे त्या आकारामध्ये लहान मोठे याचे काप करून घ्यायचे आहेत उभे. त्यानंतर हे काप एका बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि आपला एकच पीस घ्यायचा आहे याच्यामधला आणि त्याला असं त्रिकोणी कट करून घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये कट करते तसं व्यवस्थित असं या आकारामध्ये आपण त्रिकोणी कट करून घेणार आहोत. त्रिकोणी कट केल्यामुळे काय होतं, दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसतात, त्यामुळे लहान मुले पटकन आवडीने खातात हे. इथे बघू शकता या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्रिकोणी कट करून घेऊ शकता आणि आपला जो काट्याचा चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने आपण याला छिद्र पाडून घेणार आहोत. छिद्र पाडल्याने काय होतं, आपले जे स्नॅक्स आहेत ते फुगत नाहीत आणि न फुगल्यामुळे अतिशय क्रिस्पी आणि क्रंची होतात. बघू शकता या पद्धतीने छिद्र पाडायचे आहेत आणि लहान मुलेही अगदी आवडीने खातील, नवीन काहीतरी आहे म्हणून. याच पद्धतीने आपण सगळे काप त्रिकोणी पद्धतीत कट करून घ्यायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आपले किती स्नॅक्स पातळ झालेले आहेत आणि छिद्रही पाडल्यामुळे किती छान दिसत आहेत ते. तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं.
सगळे इथे आपण व्यवस्थित याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले तेलही गरम होत आहे. इथे बघू शकता याच पद्धतीने मी सगळे तयार करून ठेवलेले आहेत. तेलही आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेल हे शक्यतो गरमच असावं कडकडीत. एक एक स्नॅक्स तेलामध्ये न सोडता आपण या पद्धतीने झाऱ्यावरती सगळे स्नॅक्स घालून घेतलेले आहेत आणि झाऱ्यातून मग आपण तेलामध्ये व्यवस्थित सोडणार आहोत आणि झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनटं आपल्याला तसेच हे तळून घ्यायचे आहेत आणि नंतरून झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता कसे व्यवस्थित असे पलटी पलटी करून आपल्याला याला फ्राय करून घ्यायचे आहेत. याला मीडियम टू फुल गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे अलटी पलटी करून इथे आपण तळून घेणार आहोत. इथे बघू शकता याचा कलर कसा चेंज झालेला आहे. व्यवस्थित याला झाऱ्यामध्ये काढून घ्यायचा आहे. थोडासा झारा आपल्याला हलवायचा आहे जेणेकरून जे एक्स्ट्रा जो ऑइल असेल ते याच्यामध्ये निघून जाईल. त्याच पद्धतीने आपण सगळे स्नॅक्स तयार करून घेणार आहोत. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.